राज्याचे उपमुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्हीसीद्वारे उपस्थित असणारे राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब, या कार्यक्रमाच्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पुणे जिल्हाधिकारी, सन्माननीय पिंपरी चिंचवडचे जिल्हाधिकारी, आमच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक सन्माननीय आंबाडेकरजी, सीईओ जिल्हा परिषद पुणे सन्माननीय गजानन पाटील सी, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आरोग्य विभागाचे, शालेय शिक्षण विभागाचे आणि पुणे जिल्हा परिषदेचे सर्व सन्माननीय मान्यवर पदाधिकारी, अधिकारी, ज्यांच्या तपासणीच्या निमित्तानं राज्यामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीच्या उपक्रमाची सुरुवात आम्ही सर्व मंडळी करतोय, ते सर्व या प्रभागातील शालेय विद्यार्थी, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं स्वागत करतो. खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं निरोगी बालपण आणि सुरक्षित भविष्य अशा पद्धतीचा लोगो घेऊन एका बाजूला सार्वजनिक आरोग्य विभागाची एक अत्यंत महत्त्वपूर्ण योजना शालेय शिक्षण विभागाच्या सहकार्यानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं राबवल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीचा जो रिझल्ट येणार आहे, या राज्यातल्या पंधरा लाख विद्यार्थ्यांची तपासणी करताना साधारणतः पंचवीस ते तीस हजार ऑपरेशन सुद्धा या एकूण योजनेच्या माध्यमातून होणार आहे. आणि एक अतिशय महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीचा की ज्याचा लवकर डायग्नोज जर झाला <clears throat> तर निश्चितपणानं या सगळ्या नवीन पिढीला अतिशय चांगल्या पद्धतीचं सुरक्षित आणि आरोग्यमय अशा पद्धतीचं जीवन जगता येईल, यासाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या अभियानाची सुरुवात आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या शुभहस्ते आपण करतोय. खरं तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मार्फत अनेक योजना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसांसाठी आपण राबवतोय, परंतु त्याच योजना जर योग्य मॉनिटरिंग करून आणि अतिशय सूक्ष्म नियोजन करून जर आपण केल्या तर बघता बघता त्या सगळ्या योजनांचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं अपेक्षित असणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना उपयोग होतोय. भविष्य काळामध्ये त्यांच्या एकूण आरोग्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण सगळेजण करतोय. त्याच धर्तीवरती या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या आर बी एस केच्या प्रोग्रामचं आपण उद्घाटन केलंय. खरं तर एका बाजूला सार्वजनिक आरोग्य विभाग आणि दुसऱ्या बाजूला शालेय शिक्षण विभागाचं सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या सगळ्या कामामध्ये आम्हा सर्वांना सहकार्य आहे. आज व्हीसीवरती उपस्थित असणारे आदरणीय दादा भुसे साहेब आणि त्यांच्या शिक्षण विभागाचे सगळेच्या सगळे सहकार्य आणि टीम हे सुद्धा शिक्षण विभागाच्या सर्व प्रकारच्या योजना अत्यंत प्रभावीपणाने राबवण्यासाठी काम करत असतात. परंतु त्या सगळ्या योजनांमध्ये सुद्धा आपण ही जी काय आरोग्याच्यासाठी, लहान मुलांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी ही जी काही योजना राबवतोय त्याचा उपयोग निश्चितपणानं या सगळ्या भविष्यकाळातल्या आमच्या पिढीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि या योजनेचा सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी, पालकांनी आणि आमच्या आरोग्य विभागाच्या सगळ्या टीमनं अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करून पुढच्या दोन महिन्यांमध्ये या सगळ्याचे राईट रिझल्ट सुद्धा आम्हा सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. <clears throat> खूप चांगल्या पद्धतीने ही योजना आपण सगळेजण राबवतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीची एकापेक्षा एक अशी महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमधली चांगली हॉस्पिटल्स आणि त्याचबरोबर काही चांगली फोर्टीज आणि सेवन हिल्स सारखी मोठमोठी हॉस्पिटल्स या ठिकाणी सुद्धा या सगळ्या एकूण ऑपरेशन सुद्धा या आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांची होणार आहे. त्यामुळे एक अतिशय महत्त्वाकांक्षी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची योजना आहे. साहजिकच या योजनेचा शुभारंभ आदरणीय दादांच्या हस्ते होत असताना आम्हा सर्वांना खूप आनंद होतोय. मधल्या टप्प्यामध्ये एक महिनाभरापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आम्हा सर्वांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सर्व महिलांचं आरोग्य तपासणीची मोहीम आपण घेतली आणि ती अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. साधारणतः दोन कोटी महिलांची तपासणी आणि त्या तपासणीच्या माध्यमातून आवश्यक असणाऱ्या सर्व अपेक्षित सर्व ऑपरेशन्स असतील, त्यांच्यावरती आवश्यक त्या सर्व उपाययोजना असतील, त्या करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आरोग्य विभागाच्या वतीनं काम चाललंय. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व लहान मुलांच्यासाठी शून्य ते अठरा वयोगटातल्या सर्व मुलांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीची आरोग्याच्या तपासणीचं काम चाललंय आणि पुढच्या आणखी चार महिन्यांमध्ये एकापेक्षा एक सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं ज्या ज्या योजना आपण सगळेजण प्रत्यक्ष राबवतोय त्याचा उपयोग सर्व नागरिकांच्यासाठी होण्यासाठी अनेक चांगले कार्यक्रम आपण राबवतोय. खरं तर हेच काम मंत्री म्हणून, हेच काम विभाग म्हणून आम्ही सगळ्यांनी करणं अपेक्षित आहे. आदरणीय अजितदादांच्या शुभ हस्ते ज्यावेळेला या कामाचा आम्ही शुभारंभ करतोय त्यावेळेला जबाबदारी सुद्धा तेवढीच आहे, कारण दादा आणि दादांची शिस्त, दादा आणि दादांच्या सूचना आणि एकूणच दादांचा स्वभाव हे बघितल्यानंतर काम नीटनेटकं झालं पाहिजे, अतिशय पारदर्शी झालं पाहिजे, लोकांप्रती अतिशय उपयुक्त असलं पाहिजे. अशा पद्धतीचा जी ओळख अख्ख्या महाराष्ट्रात आहे त्या दादांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आम्ही करतोय. त्यामुळे निश्चितपणानं त्याच दादांच्या उपस्थितीला साजेल आणि शोभेल अशा पद्धतीचा रिझल्ट दादांच्यापर्यंत आणि मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्हा सर्वांची आहे आणि ती अतिशय काटेकोरपणाने आम्ही पाळू एवढं निश्चितपणानं सांगतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर दिवसांचा जो काय प्रोग्राम दिला आहे त्या शंभर दिवसांच्या प्रोग्राममध्ये एका बाजूला या आरोग्य तपासणीच्या माध्यमातून दोन कोटी मुलांच्यापर्यंत आपण पोहोचतोय की त्यांची आरोग्याची तपासणी आपण करतोय. वेगवेगळ्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या नवीन पी एस सी असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, हे लोकार्पण करतोय. अनेक चांगल्या चांगल्या योजना ज्या लोकांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना लोकार्पण करताना त्याची सेवा अधिकाधिक चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत <clears throat> पोहोचवण्याचा आम्ही सगळेच जण काम करतोय. आणि मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसांच्या प्रोग्राममधला एक अत्यंत चांगला आणि अतिशय लोकांप्रती आणि विद्यार्थ्यांच्या प्रती महत्त्वपूर्ण असणारा एक अतिशय चांगला उपक्रम सुद्धा आज पुण्यामध्ये आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये आपण लोकांच्यासाठी शुभारंभ करतोय. या सगळ्या कामाच्या निमित्तानं मी सर्व आरोग्य विभाग आणि शिक्षण विभागाच्या आमच्या सगळ्या टीमला शुभेच्छा देतो. त्यांना निश्चितपणाने एवढीच विनंती करतो की अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सगळ्या कामाचं नियोजन करून पुढच्या टप्प्यामध्ये या भविष्यकाळातल्या आमच्या नवीन पिढीला खूप चांगल्या पद्धतीनं आरोग्य संपन्न जीवनासाठी खूप चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळेजण करूया अशी विनंती करतो. मनापासून सगळ्यांचा आभार म्हणून माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.